नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे.
आज आलेला महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव. पहिली बाजार समिती अमरावती कापूस लोकल, आवक पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. नंदुरबार कापूस लोकल, आवक एकशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पंच्याण्णव रुपये क्विंटल. सावनेर कापूस लोकल, आवक दोन हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल. भद्रावती कापूस लोकल, आवक पंधराशे चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे त्रेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार पस्तीस रुपये क्विंटल. वडवणी कापूस लोकल, आवक पाचशे चौऱ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे एकवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार दहा रुपये क्विंटल. जालना कापूस हायब्रिड, आवक आठशे त्र्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे तेरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे एकोणचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार साठ रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हदगाव तामसा कापूस हायब्रिड, आवक दोनशे एकोणीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार साठ रुपये क्विंटल. कळमेश्वर कापूस हायब्रिड, आवक नऊशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सातशे रुपये क्विंटल. धामणगाव रेल्वे कापूस एल आर ए मध्यम स्टेपल, आवक अकराशे तेवीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार एकशे दहा रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल, आवक सातशे सोळा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. वणी कापूस लोकल, आवक चार हजार पाचशे त्र्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे सहासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार साठ रुपये क्विंटल.
वणी शिंदोला कापूस लोकल आवक चौदाशे नऊ क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार साठ रुपये क्विंटल. वरोरा कापूस लोकल आवक तेराशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल. वरोरा मंडेली कापूस लोकल आवक सहाशे बहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सातशे पस्तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार नऊशे एकोणऐंशी रुपये क्विंटल. काटोल कापूस लोकल आवक एकोणनव्वद क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल. कोपरणा कापूस लोकल आवक नऊशे बारा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल आवक आठशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल. वर्धा कापूस मध्यम स्टेपल आवक आठशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार एकशे दहा रुपये क्विंटल. खामगाव कापूस मध्यम स्टेपल आवक नऊशे सत्त्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे सदोतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सातशे अडतीस रुपये अठ्ठ्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार आठशे अठरा रुपये क्विंटल. वरोरा शेगाव कापूस मध्यम स्टेपल आवक दोनशे एकोणचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. किल्लेधारूर कापूस मध्यम स्टेपल आवक दोन हजार आठशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे सदोतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे एकोणऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार साठ रुपये क्विंटल. बार्शी टाकळी कापूस मध्यम स्टेपल आवक सतराशे दोन क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर आठ हजार साठ रुपये क्विंटल. फुलगाव कापूस मध्यम स्टेपल आवक अठराशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे पंधरा रुपये क्विंटल. सोनपेठ कापूस मध्यम स्टेपल आवक सहाशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार आठशे अठ्ठ्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे एकोणऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार साठ रुपये क्विंटल. तरी होते पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजार भाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन सोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.